खऱ्याचे टी व्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा भारत पाकिस्तान मधील युद्धजन्य स्थिती कायम आहे त्यामुळे युद्धासाठी आम्हालाही बोलवावे अशी विनंती सैनिक बुलढाणा जिल्ह्यातील माजी सैनिकांनी केली आहे सैन्य दलानं ऑपरेशन राबवून दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले तर ऑपरेशन पराक्रम ब्लू स्टार कारगिल युद्धाच्या वेळी थेट युद्धभूमीवर लढण्याचा अनुभव आहे पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीनंतर आता देशसेवेसाठी पुन्हा एकदा माजी सैनिक सज्ज झाले आहेत अनेक लढाईत सक्रिय सहभाग घेतलेले बुलढाणा जिल्ह्यातील माजी सैनिकांनी पुन्हा एकदा सीमेवर आपली सेवा देण्याची इच्छा व्यक्त केली आहे जवळपास साडेचार हजार माझे सैनिक आहेत आणि त्यापैकी जवळपास एक हजाराच्या वरती माझे सैनिक हे जवान आहेत आणि ते नुकतेच हे चार पाच वर्षाच्या कालावधीत निवृत्त झालेले आहेत आणि आता जी परिस्थिती या देशामध्ये दे उद्भवलेली आहे अशा परिस्थितीमध्ये हा प्रत्येक सैनिक इच्छा ठेवतो की आम्ही देशासाठी काहीतरी केलं पाहिजे त्यांनी पहिलं आपलं योगदान दिलेलं आहे आणि अजून सुद्धा जर त्यांना कॉल झाला तर ते जाण्यासाठी सज्ज आहेत यामध्ये प्रशिक्षित सैनिक आहेत ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात काम केलेलं आहे शिवाय ऑपरेशन पराक्रम असू द्यात ब्लू स्टार असू द्यात कारगिल असू द्यात प्रत्येक क्षेत्रातला त्यांना अनुभव आहे आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा हा भारतीय सैन्याला या युद्धजन्य परिस्थितीत व्हावा अशी या सगळ्यांची अपेक्षा आहे इच्छा आहे आणि जर बोलवणं बोलवणं आलं तर नक्कीच आम्ही जाण्यासाठी सज्ज आहोत तयार आहोत अशा प्रकारची राष्ट्रभावना घेऊन या ठिकाणी आम्ही एकत्रित आलेलो मी विशाल घेवंदे हौलदारपदाहून रिटायर झालेले आहे आणि दोन चोवीस वर्ष मी माझी पूर्ण सेवा केलेली दिलेली आहे मी सिक्कीम या सेक्टरमधून रिटायर झालेलो होतो आणि मला आजही आज जो आज वातावरण आहे यामध्ये जर आजही मला बोलवण्यात आलं तर मी या गोष्टीसाठी अजूनही सज्ज आहे आणि हमेशा राहणार आहे बुलढाणा जिल्ह्यातील महत्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाखवायला विसरू नका आणि फेसबुक पेजला पेस्ट शेअर आणि लाईक करा पाहता निर्भय स्वराज्य